जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. रम्य सरकारचं करायचं का? खाली डोकं वर पाय. रम्य सरकारचं करायचं का? खाली डोकं वर पाय. रम्य सरकारचं करायचं का? खाली डोकं वर पाय. कृषी मंत्र्याचं करायचं का? खाली डोकं वर पाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. पिकाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. पिकाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. या कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. दुधाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. दुधाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. अरे दुधाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी नेते बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे.
जाईल त्यांच्याकडे आमचं निवेदन पोहोचेल. त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या लढ्याला, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला कुठंतरी त्या ठिकाणी वाव मिळेल, न्याय मिळेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. दिव्यांगांना आज रोजी 1000 रुपये जरी सरकारने त्या ठिकाणी वाढीव अनुदान दिलं असेल, परंतु त्या अनुदानामध्ये त्यांचं काही भागत नाही. आमची 6000 रुपयाची मागणी आहे. किमान किमान आम्हाला 4000 रुपये त्या ठिकाणी दिव्यांगांना मिळाले पाहिजे.
दिव्यांगांना 6000 पेन्शन.
तर ह्या हिशोबाने आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवेदन देतोय आणि हा रास्ता रोकोचा या ठिकाणी आम्ही समारोप करतो. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय आणि जमलेले सर्व दिव्यांग बांधव, शेतमजूर, आपण काढलेला मोर्चाबद्दलचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी सो यांच्यामार्फत शासनाला सादर करण्याची मी दक्षता घेत आहे.